ब्रह्मचर्याचा शुक्र क्षयशी काही संबंध आहे का? पुष्कळ लोक शुक्र ग्रहाला ब्रह्मचर्य मानतात. त्यांनी लक्षात ठेवावे, ब्रह्म आणि चार्य याचा शब्दाशीही संबंध नाही. शुक्र ना अर्थाने आणि ना भावनेने. याशिवाय शरीर विज्ञानाच्या दृष्टिकोनातूनही ते नगण्य आहे. शरीरातील कोणत्याही ग्रंथीमध्ये कोणताही रोग नसल्याशिवाय किंवा कोणतेही औषध नसल्याशिवाय असे ब्रह्मचर्य पाळणे शक्य किंवा कोणतीही विशेष प्रक्रिया वापरली जात नाही किंवा शरीर अक्षम होत नाही. एखाद्याने जीवन जगण्याचा प्रयत्न करू नये. ब्रह्मचर्याचा स्वाभाविक अर्थ ब्रह्मामध्ये भटकणे हा आहे, हे अगदी बरोबर आहे. प्रत्येक गोष्टीत ब्रह्म पाहणे. तरीही मानवी जीवनात संयम खूप महत्त्वाचा आहे. पण संयम याचा अर्थ निसर्ग धर्माच्या विरोधात जाणे असा होत नाही. संयम म्हणजे नैसर्गिक धर्माचे योग्य प्रकारे पालन करणे. काही विशेष उपायाद्वारे शुक्राणूंची हानी पूर्णपणे थांबवणे किंवा व्रताने शुक्राचा अतिरेक रोखणे, याला सांसारिक ब्रह्मचर्य म्हणतात, जे प्रत्यक्षात ब्रह्मचर्य नाही.
ज्या लोकांचे लग्न झालेले नाही त्यांच्यासाठी या प्रकारच्या सांसारिक ब्रह्मचर्येला काही महत्त्व आहे. यामुळे त्यांच्यामध्ये लैंगिक वृत्ती निर्माण होण्याची शक्यता नाही. अविवाहितांनी प्रयत्न करावेत, शुक्राचा अतिरेक होऊ नये आणि विवाहित व्यक्तींनी शुक्राचा जास्त क्षय होऊ नये यासाठी प्रयत्न करावेत. महत्त्वाचे आहे. परंतु आपण हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे, संयम हे मनाच्या संतुलित अवस्थेचे नाव आहे आणि बळाने त्याचे पालन करता येत नाही. जे लोक विविध मार्गांनी शुक्राचा क्षय थांबवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्या शरीरावर आणि मनावर नकारात्मक प्रभाव पडतो. त्यात कोणतीही चमक नाही. काम रिपूला जबरदस्तीने रोखण्याचा प्रयत्न केल्याबद्दल बाकीचे रिपू, विशेषतः संतप्त रिपू, खूप क्रोधित होतात.